हॅलो फ्रेंड्स, आजच्या क्लासमध्ये आपण बघूयात की स्टेप कट कसा करायचा ते. अगदी लाँग हेअर आहेत आणि केसांची हेअरकट कसे केले ते तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. एकदम छान स्टेप पडल्यात. हेअरकट केल्यानंतर असा जो लुक आहे तो तुम्हाला मी आधी दाखवलेला आहे. आजचा हेअरकट अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवलेला आहे, पण आजचा जो क्लास आहे तो कितवा आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. जर मैत्रिणींनो तुम्ही जर माझे रेग्युलर हेअरकटचे किंवा जे पण आपले पार्लरचे कोर्सचे क्लास आहे जर तुम्ही व्यवस्थित रेग्युलर बघत असाल तर तुम्हाला आता लक्षात येईल की आपला जो आजचा क्लास आहे तो कितवा आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आता हेअरकट करण्यासाठी साहित्य काय काय लागतं किंवा कोणती थेअरी आहे हे मी आधीच्या व्हिडिओमध्ये दिली आहे, ते तुम्ही आधी बघू शकता. त्याच्यानंतरच तुम्ही हा प्रॅक्टिकलचा व्हिडिओ बघा, तुम्हाला एकदम व्यवस्थित कळेल. ज्यांना हेअरकट अवघड वाटतो त्यांना आज नक्कीच नक्कीच हेअरकट सोपा वाटेल. आता इथे मी केसांचे पार्ट करून घेतले आहेत. 4 पार्ट करायचे आहेत आपल्याला. फ्रंटचा जो बॉक्स सेक्शन आहे तो टाय करून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर साईडचे इयर टू इयर पार्टिशन करून ते टाय करून घ्यायचे आहेत आणि मागचा एक सेक्शन आहे. असे 4 सेक्शनमध्ये आपण हेअरकट करतो. आता हेअरकट करताना क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार आपण हेअरकट करतो. क्लायंटला केसांची लेंथ किती ठेवायची आहे ते विचारून आपण वन लेंथ आधी कट करून घ्यायचा आहे. म्हणजेच क्लायंटला केसांची उंची किती ठेवायची आहे ते त्याच्यानुसार आधी सरळ केस कट करून घ्यायचे आहेत आणि मगच आपल्याला डिग्रीनुसार केस कटिंग करायला सुरुवात करायची असते. आता थेरीमध्ये मी सांगितलं होतं की आपल्याला 0 डिग्रीपासून केस कटिंग करायचे असतात आणि केसांचा अँगल तुम्हाला कसा ठेवायचा आहे हे व्हिडिओमध्ये नीट बघा. एकदम सरळ अँगलनेच मी केस कट करते आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित व्हिडिओमध्ये बघा. मग तुम्हाला केस कशा पद्धतीने धरायचे, कंगवा कसा यूज करायचा आहे, कात्री कशी यूज करायची आहे, केस कटिंग कशा पद्धतीने करायचे ते लक्षात येईल. आता मी सुरुवातीला वन लेंथ हेअर कट करून घेतला, मग 0 डिग्रीमध्ये केस कट करून घेतले. केस कटिंग करताना तुम्हाला 2-2 इंचाचे केस कटिंग करायचे आहे, त्याच्यापेक्षा जास्त सुरुवातीला करू नका. जर जास्त हेअर कटिंग करताना जास्त कट झाले तर खालीवर होतील आणि तुम्हाला अंदाज येणार नाही की आपल्याला प्रत्येक लेअरमध्ये किती कट करायचं आहे ते. आता साईडचा एक पार्ट घेतला आहे मी, ते पाठीमागचे 3 पार्ट केले होते, त्याच्यातला फर्स्ट पार्ट झाला, आता सेकंड पार्ट घेतला आहे. 0 डिग्री, त्याच्यानंतर 20, त्याच्यानंतर 40, 60, 7, 80, 90 आणि मग आपल्याला अशा पद्धतीने डिग्री वाढवत वाढवत हेअरकट करायचं आहे. हळूहळू मी माझा हात वर घेते, पण मी जे केस धरते ते 2 बोटांमध्येच धरते. अगदी सरळ पद्धतीने आपल्याला केस बोटांमध्ये धरायचे आहेत आणि सरळच कट करायचे आहेत. एकसारखे कट झाले पाहिजेत. प्रत्येक वेळी तुम्हाला चेक करायचं आहे की कटिंग व्यवस्थित होती आहे का. 90 डिग्रीमध्ये गेल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल की सगळे केस एकदम सरळ कट झाले आहेत की नाही ते. 90 डिग्रीमध्ये गेल्यानंतरच आपल्या केसांना एक स्टेप्स पडायला सुरुवात होती.
हा कट मी खूपच सोप्या पद्धतीने दाखवला आहे, पण जर तुम्ही व्यवस्थित बघितला तर तुम्हाला लक्षात येईल, नाहीतर हेअरकटमध्ये भरपूर जणांना कन्फ्युजन असते, त्याच्यामुळे एकदम डीपमध्ये मी तुम्हाला हे सांगितलेलं आहे. कळण्यासाठी मी आधीच तुम्हाला थेरी दिली आहे. आता फक्त तुम्हाला प्रॅक्टिकलकडे लक्ष द्यायचं आहे, म्हणजेच तुम्ही एकदा हेअरकट शिकलात की तुम्हाला तुमच्या क्लायंटवर हेअरकट करायला सोपं जावं. आता मी 90 डिग्रीमध्ये केस कटिंग करून घेतलेले आहेत पूर्ण. आता आपण एकसारखे केस विंचरून घ्यायचे आहेत आणि परत जे ते तीन भाग एकत्र करून 90 डिग्रीमध्ये घ्यायचा आहे आणि मग बघायचं आहे की व्यवस्थित कट झालेला आहे का. पूर्ण एकदा 2 इंचाचा कट करून घ्यायचा, म्हणजे खालीवर झाले असतील तर ते एकसारखे व्हायला मदत होईल. आता साईडचं इयर टू इयर पार्टिशनमधला एक डाव्या साईडचा पार्ट मी घेतला आहे, त्याला परत 0, 20, 40 असं करत करत 90 डिग्रीपर्यंत मी कटिंग करून घेते आहे. म्हणजेच सेम आपला इवन हेअरकट दिसेल, खालीवर केस होणार नाही. जर तुम्ही हा हेअरकट व्यवस्थित शिकला तर तुम्ही एखाद्या क्लायंटवर किंवा तुमच्या कोणत्याही मैत्रिणीवर किंवा तुमच्याजवळ जे पण कोणी अवेलेबल आहे ज्यांना हेअरकट करायचं त्यांच्यावर ट्राय करून मला माझ्या इंस्टाग्रामच्या पेजला नक्की तुम्ही टॅग करा. त्याच्यात जे पण काही तुम्हाला प्रश्न असतील ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, कारण मी माझ्या प्रत्येक येणाऱ्या कमेंटला किंवा इनबॉक्समध्ये प्रत्येकाला रिप्लाय देत असते. आता मी परत दुसरा इयर टू इयर पार्टिशनमधला पार्ट घेऊन व्यवस्थित 90 डिग्रीपर्यंत कटिंग करून घेते आहे. आता तुम्हाला सेंटरमधला जो पार्ट आहे त्याला आपण बॉक्स सेक्शन असं म्हणतो, तर तो बॉक्स सेक्शन मी ठेवलेला आहे शेवटी आणि नंतर एक गाईडलाईन घ्यायची आपल्याला आणि मग तो बॉक्स सेक्शन आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तो बॉक्स सेक्शन कट करताना जर तुम्हाला वाटत असेल की एवढे केस आपल्या हातात बसत नाही तर त्याच्यातले तुम्ही हाफ केस घेऊ शकता आणि मग हाफ हाफ करून परत 90 डिग्रीमध्ये घेऊन कट करू शकता. आता एक गोष्ट, ज्यांना खूपच जास्त छोटे केस हवे आहेत किंवा जास्त स्टेप्स हवे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही एक गोष्ट करू शकता की 90 डिग्रीपेक्षा परत हात पुढे नेऊन किंवा कपाळाच्या सरळ रेषेमध्ये नेऊन एक 2 इंचाचा परत हेअरकट, 2 इंचाचे केस कट करून तुम्ही जास्त स्टेप्स पाडू शकता. आता मी हे जाड केस असल्यामुळे परत मी 2 पार्ट करून घेतलेत बॉक्स सेक्शनमधले आणि गाईडलाईन घेते साईडच्या केसांची, त्याला 90 डिग्रीमध्ये घेऊन 90 अँगलमध्ये घेऊन सरळ कट करते, म्हणजे जेणेकरून परत इवन हेअरकट होईल, स्टेप्स चांगल्या पडतील आणि क्लायंटला पण सॅटिस्फॅक्शन मिळेल. आता हा जो बॉक्स सेक्शन आहे त्याचे केस जास्त कट होतात, त्याच्यामुळे घाबरून जायचं कारण नाही. जर तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही थोडे थोडे घेऊन कट करा, कारण एकदमच जास्त एवढे केस कटिंग बघून क्लायंट देखील तुम्हाला प्रश्न विचारू शकतो. आणि छोटे छोटे केसांचे पार्ट करून ब्लो ड्राय करून घ्यायचा आहे. ब्लो ड्राय करण्यासाठी 2200पेक्षा किंवा 2800 वॅटची तुम्हाला आयकॉनिकचा ब्लो ड्रायर पाहिजे, पॅडल ब्रश पाहिजे. जास्त पॉवरचंच आपल्याला ब्लो ड्राय म्हणजे ड्रायर जो आहे तो गरजेचा असतो. कमी पॉवरचा ड्रायर उपयोगाचा नाही, त्याच्याने ब्लो ड्राय व्यवस्थित होत नाही. आणि ब्लो ड्राय करताना पॅडल ब्रश पण मस्ट आहे. आता हेअरकट ज्या पद्धतीने आपण कट केला 90 अँगलमध्ये, त्याच अँगलमध्ये आपल्याला राऊंडर जो लाकडी कंगवा आहे त्याला आउटर शेपमध्ये फोल्ड करून त्याच्यावर परत ड्रायर फिरवून घ्यायचा आहे. एकदा केस गरम झाल्यानंतर थोडं सोडून द्यायचं, त्याला थंड होईपर्यंत हातात तसेच धरायचेत आणि मग आपल्याला केस सोडून घ्यायचे आहेत. बघा तुम्ही इतके सुंदर केस बाहेरच्या दिशेने वळले जातात. जर स्टेप कट करत असाल तर तुम्हाला आउटटर्नच कर्ल करायचे आहेत, इंटर्न कर्ल करायचे नाही आहेत. त्याच्याने हेअरकट पण दिसणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही आउट कर्ल करा आणि हेअरकट स्टेप कट कसा झाला हे तुम्हाला ते आपोआपच लक्षात येईल. पण तुम्हाला जर हेअरकट शिकायचं असेल तर तुम्हाला प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. हेअर कटिंग करताना कोणते कोणते टूल्स लागतात ते तुमच्याकडे अवेलेबल असणं गरजेचं आहे. सुरुवातीला तर तुम्ही one length haircut, U cut आणि स्ट्रेट कट असेच प्रकारचे कट किंवा लेयर कट हे शिकून घ्या. एकदा त्याची प्रॅक्टिस झाल्यानंतर स्टेप कटची पण आपोआप प्रॅक्टिस होईल. पण प्रॅक्टिस मस्ट आहे. कोणताही हेअरकट असो तुम्हाला प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे. आता बघा मी सगळे केस एकसारखे कट झालेत का बघण्यासाठी परत त्याच अँगलमध्ये सगळे केस घेऊन कट करते आहे आणि जे पण कोणते खालीवर दिसत आहेत थोडे थोडे त्यांना कट करून घेते आहे. कट केल्यानंतर सोडल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की खूप सुंदर असा हेअरकट हा होतो. आता मी काय करते, फ्रंटला पण स्टेप दिसावेत किंवा लेअर दिसावेत म्हणून दोन पार्ट केलेत आणि क्लायंटच्या फ्रंटला येऊन मी आता पुढून 2 इंचाचा हेअरकट करून घेते. तुम्हाला जर गाईडलाईन लक्षात येत नसेल तर तुम्ही 2 इंच घेऊ शकता किंवा मग नाकाच्या सरळ रेषेत तुम्हाला केस घ्यायचेत आणि 2 इंच कट करायचे. आता ह्या हेअरकटमध्ये काय महत्त्वाचं आहे, हेअरकट तर महत्त्वाचं आहे छान करणं, पण ब्लो ड्राय देखील तुम्हाला जमणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे ब्लो ड्राय पण तुम्ही शिकून घ्या. मी कोणत्या तरी माझ्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लो ड्राय प्रॉपर शिकवेल, पण जर तुम्हाला हवाच असेल तर ह्याच्यात नॉर्मल तुम्ही बघू शकतात की सेम त्याच पद्धतीने आपल्याला केस टाय करून घ्यायचे आहेत. आजचा आपला व्हिडिओ हा खूपच मोठा झाला आहे, पण लक्षात घ्या एक गोष्ट, जर तुम्हाला एखादी गोष्ट स्टेप बाय स्टेप बघायला मिळत असेल तर तुम्ही त्याचा फायदा घेतला पाहिजे. कारण प्रॉपर हेअरकटचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर प्रॉपर हेअरकटचा असा व्हिडिओ मी यूट्यूबवर तर अजून एवढ्या डीपमध्ये बघितलेला नाही आहे. मला माहिती आहे हा व्हिडिओ अतिशय मोठा झाला आहे, बघताना तुम्हाला कंटाळा पण येईल. तुम्ही फॉरवर्ड करून बघा किंवा कशाही पद्धतीने बघा, रिपीट रिपीट करून नक्की बघा हा व्हिडिओ, कारण मला माहिती आहे की अशा पद्धतीने हेअरकट केल्यामुळे तुमचे क्लायंट्स वाढणार आहेत. अजून एक गोष्ट की तुम्हाला जर क्लायंटशी कसं बोलायचं हेअरकट करताना, क्लायंट काय काय प्रश्न विचारतात हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी नक्कीच त्याच्यावर पण व्हिडिओ बनवेल, कारण क्लायंटचे बरेच प्रश्न असतात हेअरकट करताना, आमचे केस किती कट होत. क्लायंटला हेअरकट तर हवा असतो, पण जास्त हेअर कटिंग पण झालेली आवडत नाही, त्याच्यामुळे तुम्ही क्लायंटला पण सॅटिस्फॅक्शन करणं गरजेचं आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावर पण छान व्हिडिओ बनवूयात. आता मी एक काय ट्रिक सांगते की सगळे केस आपण हेअरकट केल्यानंतर 90 डिग्रीमध्ये घ्यायचेत आणि परत त्याला फोल्ड बाहेरच्या बाजूने फोल्ड करून मग ब्लो ड्रायर म्हणजे ड्रायर जो आहे तो आपल्याला फिरवायचा आहे. टेम्परेचर पण तुम्हाला मेंटेन करायचं आहे, पण हे जे तुम्ही आहे प्रॅक्टिकलच केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल. आता मी इथे तुम्हाला फरक दाखवला की क्लायंटच्या आधी केस कसे होते आणि हेअर कटिंग केल्यानंतर कसे झालेत. तुम्हाला पण जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच पद्धतीचे छान छान हेअरकट मी तुम्हाला सांगणारच आहे, पण तुम्हाला पण बघायचे असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत.